गणेश विसर्जन दरम्यान नीरा नदीत तरुण बुडाला, प्रशासनाकडून शोधकार्य सुरू, घटनेने इंदापुरात खळबळ. हा व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओसाठी. तर संपूर्ण महाराष्ट्रात गणेश विसर्जनाचे धामधूम सुरू असतानाच पुणे जिल्ह्यातील इंदापूरमधून एक दुर्दैवी घटना समोर आलेली आहे. इंदापूरमध्ये गणेश विसर्जनाला गेला असता युवक नदीत बुडाल्याची घटना घडलेली आहे. ही घटना इंदापूर तालुक्यातील श्री क्षेत्र नीरा नरसिंहपूर गावी नीरा नदीमध्ये मंगळवारी 27 तारखेला घडलेली आहे. अनिकेत विनायक कुलकर्णी हा युवक असे युवकाचे नाव आहे. तर याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार अनिकेत हा मागील 9 वर्षांपासून लक्ष्मी नरसिंह देवस्थानात वेद पाठशाळेत शिक्षण घेत होता. आज दुपारी 3 वाजता नीरा नदीत येथे लक्ष्मी घाटावर तो गेला असता त्याचा त्याचवेळी बुडालेला आहे आणि नरसिंह मंदिराजवळ लगत ह्या गावकऱ्यांनी बाग्यांची गर्दी घडलेली आहे आणि त्याचा मृतदेह बुधवारी दिनांक सकाळी 11 वाजून 11 मिनिटांनी हाती लागलेला आहे. तर हा अनिकेतचा प्रशासनाकडून शर्थीचे प्रयत्न केल्यानंतर मृतदेह सापडलेला.